जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या अवनी ॲग्रो इक्विपमेंट शाखा क्रमांक 2, जी जालना छत्रपती संभाजीनगर रोड, बदनापूरच्या तहसीलजवळ, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथे आपण आलेलो आहे. मित्रांनो, आज तुम्हाला मी माहिती देणार आहे आपले 7 HP petrol engine, 7 HPचे जे पॉवर वीडर आहे पेट्रोल इंजिनमध्ये, या पॉवर वीडरची मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तसेच मित्रांनो, याची किंमत वगैरे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मशीनसोबत काय काय अटॅचमेंट फ्री येणार आहेत हे पण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आता तुम्ही जी मशीन बघत आहात व्हिडिओमध्ये लाल कलरची, ही आपल्याकडं रेड कलर आणि येलो कलर या दोन कलरमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, 7 HPचं पेट्रोल इंजिन आहे 4 स्ट्रोकमध्ये, ज्याला की ऑइल सेपरेट आहे आणि पेट्रोल सेपरेट आहे. त्याच्यासोबत जे अटॅचमेंट येणार आहेत, अगोदर तुम्हाला मशीनची पूर्ण माहिती देतो. मित्रांनो, ही जी मशीन आहे ही LED light मॉडेलमध्ये आपण बोलवली आहे. LED लाईटचा फायदा असा होतो की रात्रीच्या वेळेस जर शेतामधून यायला उशीर झाला किंवा मशीन जर शेतामध्ये उभा असली तर त्या लाईटच्या साहाय्याने आपण ही मशीन आपल्या घरी आणू शकतो. त्यानंतर तुम्हाला मशीनचे स्पेसिफिकेशन सांगतो मित्रांनो. 4 स्ट्रोक इंजिन असल्यामुळे मशीनला इंजिन ऑइल 20W40 हे वापरावं लागतं आणि जे गिअर वगैरे पडण्यासाठी मशीनला 90 नंबरचं गिअर ऑइल हे यूज करावं लागतं. मित्रांनो, मशीन एकदम दिसायला छान सुटसुटीत आहे आणि कलर पण एकदम लाल कलर आहे. आता मशीनचे थोडेसे तुम्हाला माहिती देतो, मशीन कशी ऑपरेट करायची, काय करायची. मशीनला दिलेले आहे 2 गिअर, हे बघू शकता तुम्ही, दोन्ही फॉरवर्ड गिअर आहे आणि उजव्या हाताला एक रिव्हर्स गिअर आहे. मित्रांनो, फॉरवर्ड गिअर दोन याच्यासाठी दिलेले आहे की एक लो स्पीडमध्ये चालतो आणि एक हाय स्पीडमध्ये चालतो. त्याच्यानंतर जे गिअर आहे तुम्हाला गिअर हातावरती दिलेलं आहे, उजव्या हातावरती इथं वरच्या साईडला दिलेले आहे, कारण ज्या वेळेस गिअर टाकतो आपण तर आपल्याला खाली वाकण्याची गरज नाही आणि खालून ओढण्याची पण जास्त गरज नाही, जे तुम्ही हातावरतीच यूज करू शकता. मशीनला उजव्या हाताला रेस दिलेला आहे, हे रेसचं बटन आहे, कमी जास्त तुम्ही याच्यावरती रेस करू शकता. आता LED लाईटचं बोललो होतो तुम्हाला, ऑन ऑफसाठी LED लाईटला बटन दिलेलं आहे इथे, हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर मशीनला एक भारी अशी पाणी बॉटल दिलेली आहे कंपनीने शेतकऱ्यांना. त्यानंतर मशीनला ऑन ऑफ करण्यासाठी, इंजिन ऑन ऑफ करण्यासाठी स्विच दिलेला आहे डाव्या हाताला, जे की डाव्या साईडच्या ट्रॅक्टरच्या डाव्या साईडने फिट केलेला आहे. आणि तुम्हाला काही तुमचे नट बोल्ट पाने ठेवण्यासाठी ही छोटीशी डिग्गी दिलेली आहे, हे बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, हा क्लच डाव्या साईडला मशीनचा क्लच आहे आणि उजव्या साईडला हा रिव्हर्स गिअर आहे. 2 फॉरवर्ड गिअर प्लस एक रिव्हर्स गिअर अशी ही मशीन आहे मित्रांनो. आता याच्यासोबत अटॅचमेंट काय काय येणार आहे. याची जी पेट्रोल टँक आहे मित्रांनो, ही 3.5 लिटरची पेट्रोल टँक आहे. ही जी आहे ही पेट्रोल टँक आहे 3.5 लिटरची, एअर क्लीनर, त्याच्यानंतर इकडं फिल्टर आणि पेट्रोल इंजिन असल्यामुळे ही मॅन्युअल स्टार्ट आहे मित्रांनो. इथं हे बघू शकता तुम्ही, मॅन्युअल स्टार्ट मशीन असल्यामुळे हिला दोरीच्या सहाय्याने तुम्ही चालू करू शकता. अवघ्या अर्ध्या दोरीमध्ये ही मशीन तुमची चालू होणार. आता मशीनची सोबत अवजारे काय काय येणार आहे, तर मशीनसोबत तुम्हाला हा जो समोर दिसतोय मशीनला लावलेला हा 4 फुटाचा रोटर येणार आहे मित्रांनो. हा 32 ब्लेडमध्ये अवेलेबल आहे आपल्याकडे. आपण ज्या मशीनसोबत देणार आहे तो 32 ब्लेडमध्ये हा 4 फुटाचा रोटावेटर देणार आहे. त्यानंतर लोखंडी चाकजोड. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम असा आहे की लोखंडी चाकजोड तर मिळतो, परंतु मार्केटमध्ये शॉप मिळत नाही. हे जे शॉप आहे मित्रांनो, आपण हे लोखंडी चाकजोड आहे हे शॉपसोबत देतो आहे मशीनला, म्हणजे शेतकऱ्यांना शॉपसाठी दुसरीकडे जाण्याची गरज नाही. त्याच्यानंतर 4 फुटी रोटर, त्यानंतर 2 लोखंडी व्हील शॉपसहित. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजचं साधं वखर. आता साधं वखर तुम्ही बघताय, आता सध्या 2.5 फुटाची पास याला जोडलेली आहे. या वखरावरती आपण ही 2 फुटाची पास पण चालू शकतो. आणि डुब्या कोळप्याची सेटिंगसाठी हे 2 जानोळे आणि या 2 पासा दिलेल्या आहे 8-8 इंचाच्या. याच्यावरती तुमचा फायदा असा होईल, इथं तुम्ही हे 2 जानोळे लावले की हे 2 जानोळे इथे फिट होणार आणि याच्यावरती तुम्ही डुब्या कोळप्याची सेटिंग पण करू शकता. म्हणजे हे जे साधं वखर आहे आपण डिझाईन केलेलं, हे एकदम हेवी क्वालिटीमध्ये आपण बनवलेलं आहे. 18 ते 18.5 किलोमध्ये हे वखर जातं मित्रांनो. याच्यासोबत तुम्हाला 2 फूट 2.5 फुटाची पास, डुब्या कोळप्याच्या 8-8 इंचाच्या 2 पास, म्हणजे असे एकूण 4 पास मिळतात. आणि हे वखर खूप सक्सेस आहे मित्रांनो या मशीनवरती. आता मशीनला राहिला मेंटेनन्सचा प्रश्न मित्रांनो, पेट्रोल इंजिन असल्यामुळं मेंटेनन्स फ्री मशीन आहे. राहिला विषय गॅरंटी वॉरंटीचा, कंपनी ही आपल्याला गॅरंटी वॉरंटी देत नाही, आपणही कस्टमरला गॅरंटी वॉरंटी देत नाही. मशीन दिसायला एकदम छान आणि चालायला एकदम भारी. हिला व्हायब्रेशन नाही आहे मित्रांनो, पेट्रोल इंजिन असल्यामुळे व्हायब्रेशन लेस ही मशीन आहे, म्हणजे शेतकऱ्याला चालवताना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आताच नवीन नवीन गरम गरम स्टॉक आलेला आहे, त्यामधलं लवकरात लवकर म्हणजे मशीन आमच्याकडे स्टॉक कमी असल्यामुळं जे पहिले शेतकरी येतील त्यांनाच प्राधान्य प्रथम दिलं जाईल.
आता लक्षात घ्या, मशीनसोबत काय काय भेटणार आहे. 4 फुटाचा रोटावेटर भेटणार आहे 32 ब्लेडमध्ये. त्याच्यानंतर साधे वखर मिळणार आहे तुम्हाला, जे की अवनी ॲग्रोने यशस्वी केलेले आहे. या वखराचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळतील मित्रांनो. याच्यावरती आपण सोयाबीन कोळपणी, मका कोळपणी याच्यासुद्धा व्हिडिओ आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलला पोस्ट केलेला आहे. आणि लोखंडी चाकजोड आणि एक याच्यासोबत आणखीन एक अशी छोटीशी अटॅचमेंट आपण फ्री देत आहोत, ती म्हणजे रेझर. रेझर सध्या स्टॉकमध्ये नसल्यामुळे इथं तुम्हाला दाखवता येत नाही मित्रांनो, पण छोटं रेझर जे असतं, ज्याने आपण मकाची सरी पाडतो, भुईमुग वगैरे लावण्यासाठी सरी पाडतो, तर ते रेझर पण आम्ही तुम्हाला या मशीनसोबत फ्री देणार आहे. तर मशीनची किंमत भरपूर जणांना प्रश्न पडला असेल मित्रांनो. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपण या मशीनची किंमत ठेवलेली आहे 40,999 रुपये. 40,999 रुपये घेऊन या आणि हे 7 HPचं पेट्रोल पॉवर विडर आजच आपल्या घरी घेऊन जा. कपाशीमध्ये मशागत, त्यानंतर सोयाबीन मकामध्ये मशागत, त्यानंतर फळबागासाठी हा 4 फुटाचा रोटर तुम्ही यूज करू शकता. रोटर हा 2 फूट पण करू शकता, 2.5 फूट पण करू शकता, 3 फूट पण करू शकता आणि 4 फूट पण तुम्ही जोडू शकता. म्हणजे या रोटरला याची अशी ॲडजस्टमेंटच अशी दिलेली आहे की तुम्ही त्याला 2 फूट 2.5 फुटाची सेटिंग आहे ते तुम्ही करू शकता. आताच बघू शकता, भरपूर आपल्या अवनी ॲग्रो इक्विपमेंटला भरपूर स्टॉक आलेला आहे. सध्या मी आपल्या बदनापूरच्या शाखेमध्ये आहे. अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज आमचे शाखा चालक आहे शरद काकासाहेब पाटील शिंदे वरुडीकर. यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9284128683. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे चाफ कटर पण अवेलेबल आहे भरपूर प्रमाणामध्ये, तसेच डिझेलमध्ये पॉवर विडर पण अवेलेबल आहे. आता डिझेलमध्ये पॉवर विडरचा व्हिडिओ मी आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलला पोस्ट केलेला आहे. तर त्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आणि काही माहिती जर जाणून घ्यायची असली तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला ते व्हिडिओ बघू शकता. किसान शक्ती जे हायस्पीड चाफ कटर आहे याचासुद्धा भरपूर स्टॉक उपलब्ध आहे. हे बघू शकता तुम्ही, बाहेरसुद्धा मशिनरी उपलब्ध आहे आणि आतमध्ये पण 3-4 मशिनरी आहेत. त्यानंतर आता पॉवर विडरची असेंब्ली चालू आहे. आमचे सध्या शरद शिंदे पाटील आणि आमचे बंधू श्याम ठोंबरे पाटील सकाळपासून त्यांनी 2च मशीन असेंबल केल्यात, कारण की या अशा बॉक्समध्ये मशीन येतात मित्रांनो आणि एक एक अवजारे हे आपल्याला जोडून आपण या मशीनला तयार करतो. फिटिंग वगैरे सगळं व्यवस्थित प्रकारे चालू आहे. मशीनची क्वालिटी पण चांगली आहे. तर तुम्हाला जर काही माल लागत असला तर लवकरात लवकर आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजला व्हिजिट करा. आमची बदनापूरची जी शाखा आहे ती चितेपिंपळ बदनापूरची शाखा जी आहे तहसीलजवळ आहे मित्रांनो. बदनापूर तहसीलपासून अवघ्या 500 मीटरवरती आपली शाखा आहे, जालना छत्रपती संभाजीनगर रोडवरती. आणि आपली छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज जी की बीड बायपास रोडवरती आहे, चितेपिंपळगाव येथे, चितेपिंपळगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर मशीनची किंमत वगैरे तुम्हाला कळलीच. लवकरात लवकर या आणि आपले पॉवर विडर घेऊन जा. धन्यवाद.